नमस्कार माझ्या सर्व मित्र मैत्रिणींना, मी तुम्हाला आज मटकीचे मोड याची आमटी करून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान होते. सगळ्यात आधी मी ठेवलं पातेलं गरम होण्यासाठी, मग त्याच्यावरती मी टाकले हे मोड, सगळे मोड टाकून घेतले, सगळे मोड टाकून घेते. मग सगळे मोड टाकून घेतल्यानंतर थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही, खूप छान होते याची आमटी. सगळे माझ्या घरचे आवडीनं खातात हे आमटी, तर तुम्ही पण एकदा नक्कीच करून बघा. तर हे मिक्स करायचं का क मिक्स करायचं, खाली करपू नये म्हणून नाही ना हे मिक्स करून घ्यायचं. अशी भाजल्यानंतर आहेत ना मोड, ह्याची आमटी खूप छान होते आणि चवीला पण छान होते आणि शिजतात पण मोड लवकर. मग हे आता आहे ना मी एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर याच्या मसाल्यासाठी कांदा, टमॅटो, आलं लसूण आणि जिरे एवढंच लागतं, याला काय लागत नाही जास्त. तर हे बारीक करून घेऊया, मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. मिक्सरमधून ग्राइंड करून घेतल्यानंतर ग्राइंड करून घेतले हे मिक्सरमधून. मग आता ठेवलं परत आणि मी पातेलं तापायला. मग जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं तेल घालून घ्यायचं. ही मी पाच माणसांपुरती म्हणजे पाच लोकं खातील एवढे ना मी आमटी केलेली आहे मोडाची. ही आमटी तुम्ही मिसळसोबत देखील खाऊ शकताय. तर मी आधी यात क घातला कढीपत्ता, कढीपत्ता थोडासा मिक्स करून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये ही पेस्ट जे वाटण केलं आहे ना ते वाटण घालून घ्यायचं त्यामध्ये. मग हे वाटण आहे ना मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. वाटण चांगलं मिक्स झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता हा घालूया हळद, हळद घालून घ्यायची त्यामध्ये. हळद पण घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घ्यायचं. मग त्याच्यानंतर मीठ व चटणी घालून घ्यायची. आधी मी चटणी घातली आणि परत मीठ घातले त्यामध्ये. तर ते मिक्स करून घ्यायचं. अगदी सोप्या व साध्या पद्धतीने ही भाजी होते, आमटी होते मोडाची. हे मिसळसोबत देखील तुम्ही खाऊ शकताय, खूप छान लागते. तर एकदा नक्कीच करून बघा.
नक्की करून बघा. मग ते आणखीन मिक्स करून घ्यायचं. हे भाजून धुतलेले मोड आहेत, धुवून घेतलेत हे मोड मी, ते त्याच्यामध्ये घालायचे आहेत आता. मग हा मसाला व्यवस्थित चांगला प्रॉपरली भाजून झालेला आहे. मग याच्यामध्ये आपण आता हे धुवून ठेवलेले मोड आहेत ना ते घालायचे आहेत. झाला आहे आता साईडनं तेल सुटलं की आहे ना मसाला आपला भाजून झालेला असतोय. मसाला झालाय चांगला व्यवस्थित भाजून. आता हे धुवून ठेवलेले मोड आहेत ना ते त्याच्यामध्ये घालायचे आहेत आता आपल्याला. मग हे मोड आहेत ना त्यामध्ये घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
काय?
हे अशी एकदा भाजी करूनच बघा तुम्ही, खूप छान लागते चवीला. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, याच्यामध्ये गरम केलेलं पाणी आहे ना ते पाणीच घालायचं, म्हणजे असं एकदम असं छान लागते आमटी गरम पाणी घातल्यानंतर. थंड पाणी घातलं ना मग ते उकळी येण्याला पण वेळ लागतो आणि एवढं काही छान लागत पण नाही, चवीला पण एवढं काही छान लागत नाही थंड पाणी घातले की, त्यामुळे गरम पाणी घाला. आणि आता पाणी घालून झालेलं आहे गरम पाणी, तर यामध्ये आता थोडं थोडं कट येईल. आता पाच ते दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. म्हणजे आधी मोडं भाजल्यामुळं आहेत ना त्याला जास्त शिजवावं लागत नाही, ते शिजतं लगेच. तर झाली, बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.